ज्यावेळेस आम्ही तुमच्या एखाद्या तुमच्याकडे समजा तुमचा कॉन्टॅक्ट माझ्याकडे नसेल, मी एखाद्या जबाबदार अधिकाऱ्याला तुमच्याकडे घेऊन मी त्यांना बोलायचा आणि प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न करत असतो आम्ही. पण ज्यावेळेस आम्ही प्रतिक्रिया घेतो त्यावेळेस तुमचे अधिकारी हे सुद्धा सांगायला आम्हाला विसरत नाही की बा माझं नाव छापू नका आणि माझी प्रतिक्रिया छापू.
त्यांना भीती वाटत असेल ना, मालकांना विचारल्याशिवाय कसं सांगायचं?
तर मग आम्हाला जर तुम्ही जर तुम्ही जर प्रतिक्रिया घेणार कशी आहे आणि छापणार कशी?
नाही, पण असे कम्युनिकेशन गॅप गेलं ना, गैरसमज वाढत जातात आणि मग या अफवा काय असतील ते मग वाढत जातात.
वन साईड बातमी नव्हती, वन साईड बातमी तुमची छापलेलीच नाही.
काळजी
फक्त एकच आहे की आमचा फोन आला तर आम्हाला योग्य मा- माहिती देत
बरोबर माहिती द्या.
आपण जर त्याच्यावर प्रतिक्रिया देत गेलो असतो तर ते वाढत गेला असतं. त्याच्यापेक्षा आहे ती स्थिती पाहिली तुम्ही.
नाही सर, पण मग मग बातमी वन साईड झाली ना
आता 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 ही चांगली करा बातमी, आजची बातमी चांगली करा.
हा, बरं.
बातमी वन साईड होती.
यानंतर सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय मनोज भाऊ कायंदे हे आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती.
नाही,
आपल्या मातृतीर्थ मतदारसंघाचे
तेरे मोबाईल में आड़ा आड़ा वीडियो नहीं एक बार आड़ा आड़ा आड़ा
श्रद्धास्थान आराध्य दैवत राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या नावे असलेला हा कारखाना
बहुत टाइम लगेगा लगा देना क्या बड़ा बड़ा बड़ा
गेल्या अनेक वर्षापासून
बस।
बंद स्थितीमध्ये आहे. अनेक प्रयत्न त्याला सुरू करण्यासाठी झाले. दुर्दैवानं बंद पडायलाच नको होता, परंतु तो पडला आणि आमच्या पिढीला दुर्दैवानं तो बघायलाही मिळाला नाही. तुम्ही सगळेजण आता जे सांगताय मोठ्या आनंदानं, तेव्हाच जे सधन वातावरण या परिस्थितीत परिसराचं होतं ते दुर्दैवानं आम्हाला वातावरण बघायला मिळालं नाही. कारखाना चालू स्थितीत आम्हाला तर कधी आमच्या पिढीला या सगळं आमच्या युवक मित्रांना कधी मिळालं नाही. सुदैवानं अनेक लोक येऊन गेले, ते काय केलं असेल नसेल, प्रयत्न झाले, सुरू झाला नाही. मोहिते साहेबांकडून एक नवीन आशा पल्लवी त्या ठिकाणी झाल्यात, परंतु समन्वयाचा अभाव म्हणा, कम्युनिकेशनचा अभाव असेल, खरी माहिती कोणाला मिळत नाही. भंगार विकण्याचे ट्रक त्या ठिकाणी जातात, अफवा त्या ठिकाणी असतील, सत्यता त्या ठिकाणी असेल, ती खरी माहिती देण्याचं काम आपल्या कर्मचारी म्हणा, तुमच्या जबाबदार व्यक्तीच्या माध्यमातून, कारखान्याच्या कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण की हा विषय जिव्हाळ्याचा विषय आहे, अस्मितेचा विषय, लोकांशी जुट जुटलेला विषय. उद्या चालू जरी कारखाना झाला तरी लोकांच्याच माध्यमातून तो कायम सुरू ठेवा ठेवण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. आपण एकट्याच्या भरोश्यावरती त्या ठिकाणी चालू शकणार नाही. त्यामुळं सत्तेत लोक आपण इथं ठेवले पाहिजे किंवा त्यांना पॉवर आपण देऊन.
जी सत्य परिस्थिती असेल ते बोलले गेलं पाहिजे. कारण तुम्ही आता प्लॉटिंग बद्दल जे सत्य तुमच्या मनात होतं, कारण की तुम्हाला आर्थिक अडचण कारखाना सुरू करण्यासाठी होती, तर तुम्ही जमीन विकायचा विषय घेतला. तर माझी विनंती आहे की फार मोठा विषय नाही, बारा पंधरा कोटी म्हणजे काय एवढ्या मोठ्या कारखान्यासाठी, आणि अजितदादांकडे गेल्यानंतर हा फार मोठा विषय त्यांच्यासाठी फार छोटा विषय या जिजामातेच्या कारखान्यासाठी आहे, आपल्या भागासाठी आहे, पूर्ण मतदारसंघाचे एक जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळं फार मोठा विषय तो नाही. ते एका मिनिटात आपल्याला ते काम करून देतील याची मला गॅरंटी आहे. त्यामुळं ते काही त्याच्या पेचात पडण्याचा विषय नाही. आणि माझी कळकळीची विनंती तुम्हाला अशी राहणार आहे की जमीन विकण्याचा विषय का आपण घेऊ नये, कारण की त्या काळात जेव्हा विदर्भातील पहिला जिजामाता कारखाना हा उभारला गेला त्या काळात अनेक लोकांच्या जमिनी लोकांनी मोठ्या आशेपोटी या ठिकाणी दान केले असतील. अनेक लोक त्या ठिकाणी त्याच काळ त्याच वेळी एक नोकरी मिळते म्हणून भूमिहीन झाले. ही ही सत्यता आपण विसरून चालणार नाही. जरी तुम्ही आज प्रॉपरायटर झाले असाल, परंतु त्या लोकांच्या भावनेशी आपण किती खेळलं पाहिजे हे एक महत्वाचा विषय. आणि पर्याय उपलब्ध आहे, पर्याय जर उपलब्ध नसला तर अनेक गोष्टी त्या ठिकाणी मार्गही काढता येतात. आम्ही तुमच्या जर कारखाना सुरू तुम्ही म्हणताल तशा पंधरा दिवस, एक महिना, दीड महिन्यात होईल, जर ती भावना तुमची असेल तर आम्ही अर्ध्या रात्री तुमच्या कुठेही कोणत्याही मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील त्यांच्याकडं आम्ही यायला तयार आहे. तुमच्या कोणत्याही समस्या असतील त्या सोडून द्यायला आम्ही तयार आहे आणि त्या सोडवल्याशिवाय आम्ही.
बघा, हे आपल्या जवळचे बरं काय हो.
कारखान्याच्या परिसरात ऊस नसते सुद्धा मी कारखाना घेऊन चालवायचा प्रयत्न करतो. आज दोन वर्ष झाले विषयाला आपण किती प्रयत्न करतोय.
हे बघा, हे आप हे जवळचे, हे नाही मला आणि साहेबाचं.
विशाल शेतकऱ्यांनी जर तुम्हाला दहा हजार रुपये जरी दिले ना तर ते शंभर टक्के ऊस लावणार आहे. कारण त्याचं म्हणणं आहे की माझा शेअर्स आहे. म्हणजे लक्षात आलं का?